थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या बारा मेच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता संपतराव आणि तेजस हे दोघंजणं बोलत असतात. तेजस म्हणतो, मला माहिती आहे, मी हे सगळे फोटो आता इकडे लावून ठेवले ना तर त्यांना खूप मदत होईल आणि त्या पाहतील माझं त्यांच्यावरती किती प्रेम आहे आणि मला खात्री आहे त्या शंभर टक्के इकडे येतील आणि या सगळ्यामध्ये हे फोटो पाहतील, असं म्हणत तो आता फोटो लावत असतो. आणि संपतराव, तुम्हाला खात्री आहे ना तुमची मुलगी येईल म्हणून? संपतराव म्हणतात, तुमच्या प्रेमात जर इतकी ताकद असेल तर ती नक्की येईल. तोपर्यंत इकडे आता विनोद हे सगळं पाहत असतो की हा वेडा कुणासोबत बोलतोय आणि ताबडतोब तो सांगण्यासाठी येतो गायत्रीला, गायत्री दीदी गायत्री दीदी खूप मोठा प्रॉब्लेम चाललाय, तो तेजस बघ तिकडे एकटाच बोलत बसलेला आहे. गायत्री म्हणते, जाऊ दे ना, तुला काय करायचं आहे? यावरती विनोद म्हणतो, नाही नाही, त्याच्या डोक्यावरती मानसिक परिणाम झालाय असं मला ठामपणे वाटतंय. यावरती गायत्री म्हणते, काय? मग एक काम कर ना तू, त्याच्या डोक्यावरती जर का परिणाम झालाय तर या सगळ्याचा एक व्हिडिओ बनव. डोक्यावरती परिणाम झालेला माणूस हा प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागू शकत नाही किंवा प्रॉपर्टीमध्ये त्याला आता कोणता अधिकारच राहत नाही. तू व्हिडिओ बनव म्हणजे आपल्यासाठी सोपं जाईल. गायत्रीला जळी स्थळी काष्टी पाषाणी तिला फक्त आणि फक्त प्रॉपर्टी, तो घर आणि ते आपल्या नावावरती करून घेणं इतकंच दिसत असल्यामुळे ती या सगळ्यामध्ये आता त्याला व्हिडिओ करायला सांगते. तोपर्यंत तेजस संपतरावांसोबत बोलत असतो आणि हे काही कॅमेऱ्यात कॅप्चर होत नसतं, बाकी कोणाला संपतराव दिसत नसतात. हा तेजसचा एक मानसिक भ्रम असतो आणि त्यामुळे तेजस बोलत आहे, पण इकडे विनोदने कॅमेऱ्यात कॅप्चर करता एकटाच तेजस बोलत आहे हे समजतं. आणि मग गायत्री म्हणते, अरे वा, व्हिडिओ बनवून टाकला म्हणजे आता बघायलाच नको. ज्या वेळेला कधी अशी वेळ येईल की या सगळ्यामध्ये आपल्याला आपल्याला या सगळ्यामध्ये आता तो प्रॉपर्टीमधला हिस्सा मागेल त्यावेळेला हा व्हिडिओ समोर करता येईल, म्हणजे आपल्याला काही टेन्शनच राहणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता दोघंजणं मिळून तो व्हिडिओ बनवतात. व्हिडिओ बनवल्यावरती ताबडतोब आता इकडे गायत्री तो आपल्या मोबाईलमध्ये घेते. हे सगळं चालू असताना विनोद आता तिकडून पास होत असतो तेव्हा तेजस त्याच्या अंगावरती ओरडतो. तेजस म्हणतो, ए तुला काही माणसं दिसत नाहीत का? त्यांच्या बाजूनेच तुला जायला पाहिजे का? आता खरं तर विनोदला कुणीच दिसत नसतं, विनोदला कुणी दिसत नसतं, पण इकडे तेजसला कळत असतं की इथे संपतराव आहेत. संपतरावांना ओलांडून हा कसा काय जाऊ शकतो? आणि त्याचमुळे तो म्हणतो, हे काय, हे इकडे संपतराव आहेत, इथे संपतराव आहेत, इकडे तू उभा आहेस, तू इकडून जा ना, तू उलटा सुलटा तिकडून कुठे चाललेला आहेस, तुला काही कळत नाहीये का? असं म्हणत तो आता वेड्यासारखं बडबडत असतो. आणि आता इकडे विनोदच्या डोक्यामध्ये फिक्स होतं की काहीही झालं तरी या तेजसच्या डोक्यावर चांगलाच परिणाम झाला आहे, हा तेजस डोक्यावरतीच पडलेला आहे, असं म्हणत विनोद या सगळ्यामध्ये तिकडून निघून जातो. पण आता तेजसच्या डोक्यामध्ये ठाम असतं काहीही झालं तरी मानसी येणार. इकडे संपदा सांगत असते, तुझा विचार काय ठरलाय? यावरती मग आता सांगायला लागते तिला लगेचच मानसी, तुझं झालंय ना, तुझं झालंय ना बोलून, तर तू निघालीस तरीसुद्धा चालेल, तू इथे थांबण्याची आता काही गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागते संपदा, मी तर इकडून निघते, पण जाता जाता मला तुला एक गोष्ट नक्कीच सांगायची आहे. काहीही झालं ना तरी ही गोष्ट तू लक्षात ठेव. तुझ्या बाबांना स्वतःचं असे नातेवाईक कुणीच नव्हते, त्यांना स्वतःचं नाव नव्हतं, स्वतःचं खानदान नव्हतं, म्हणून त्यांनी जी माणसं जोडत गेली ना ती माणसं जपत गेली, ती माणसं आयुष्यभर टिकवत गेली. आणि आज तुला स्वतःचं नातं मिळालंय, स्वतःचं खानदान मिळालंय, तर या सगळ्याचा उन्माद करू नकोस. आणि तू नातं तोडायला निघालेस हे जर का बाबांना समजलं नसतं ना तर त्यांना अजिबात आवडलं नसतं. त्यामुळे प्रभू कुटुंबाची इज्जत ही तुझ्या हातात आहे. चार लोक तिकडे त्यांना नावं ठेवतील तुझ्यामुळे, हे तुला जर चालणार असेल ना तर ठीक आहे, मी तुला काही बोलत नाही आहे, मी निघते. असं म्हणत संपदा निधीला घेऊन आता हळदी कुंकाच्या ठिकाणी निघालेली असते. पण जाता जाता जे वाक्य ती बोलली त्याचा परिणाम मानसीवरती खूप झालेला असतो. मानसी या सगळ्यामध्ये आता निघण्याची तयारी करते. तोपर्यंत इकडे संपदा येते आणि काय तेजसराव तुम्ही इथे? हां बरोबर बरोबर, मानसीची कमतरता तुम्ही पुरी करताय ना, मला आभाने सांगितलं सगळं. म्हणजे आता प्रभू कुटुंबाने लपवण्याचा बराचसा प्रयत्न केला हो, पण तुमच्या बहिणीने बहिणीने मला सगळं सांगितलं. इकडे तोपर्यंत आता गायत्री आणि आता सुनंदा ह्या सगळ्यांची उठबस करत असताना गायत्री म्हणते आल्या आल्या, म्हणजे आता आपली आभा आणि तिच्या सासूबाई आल्या, चला चला त्यांच्या स्वागताला चला. आणि ती म्हणते आलात तुम्ही, या. यावरती आता इकडे शोभा किती शा शहाणी, शोभा सांगायला लागते असं कसं तुम्ही असं आमचं स्वागत करताय, वरमाई आहे मी, मला या सगळ्यामध्ये मानपान नको का, म्हणजे पाय वगैरे धुवायला नको का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे तेजसला आठवतं ते म्हणजे बोलणं आता नंदू काकांचं. नंदू काकांना त्याने विचारलेलं असतं की नंदू काका तुम्हाला लग्नाचं आमंत्रण कोणी दिलं? त्यावरती नंदूचं त्याला आठवलेलं असतं आणि ते म्हणजे की तुम्हाला शोभा मामींनी बोलवलं. त्यामुळे तेजसच्या डोक्यात असतं की ह्या शोभा मामीनेच हे सगळं कारस्थान केलेलं आहे. शोभा सांगते मी अशी आत येणार नाही, वरमाईचे पाय धुतल्याशिवाय ती काही आत येत नाही. यावरती आता इकडे आभा सांगायला लागते अहो पण ते लग्नात ना, इथे काय करायचंय तुम्हाला पाय वगैरे धुण्याचं? यावरती ती म्हणते हे बघ मी काय ते मानत नाही, लग्न काय आणि हे काय, माझे पाय धुतल्याशिवाय मी घरात येणार नाही. असं म्हणत ती आता पाय धुवायला सांगते. त्यावरती बिचारी सुनंदा म्हणते हो ठीक आहे ना, नका काळजी करू, मी आत्ता तुमचे पाय धुते, पाणी आणते. सुनंदा पटकन पाणी आणते. आभाला हे काही आवडत नाही, आपल्या आईने सासूचे पाय धुण्याची काय गरज आणि ते पण आत्ता, तिला अजिबात काही पटत नाही. पण आता ह्या शोभासपुढे कोण बोलणार? मग लगेचच जेव्हा सुनंदा पाय धुवायला येते तेव्हा आता हुशार शोभा सांगते नाही नाही सुनंदाताई तुमच्याकडून जर का मी पाय धुवून घेतले ना तर पाप लागेल, पाप मला. अहो तुमच्याकडून कसे काय मी पाय धुवून घेईन? मला काय माहिती आहे का, तुमच्या सुना आहेत ना, त्या सुनांच्या इथून पाय धुवून घ्यायचे आहेत, मी तुमच्या इकडून पाय धुवून घेऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये सांगायला लागते लगेचच गायत्री, असं काय करताय? अहो पाय धुवून घेण्यासाठी दोन सुना इथे हव्यात ना, प्रभूंच्या दोन्ही सुना गायब आहेत. यावरती हुशार शोभा तिला सांगते, अच्छा दोन सुना गायब असल्या म्हणून काय झालं, मोठी सून आहे की, असं म्हणत ती आता इकडे पुढचा मागचा कोणताही विचार न करता गायत्रीलाच आपल्या पायाशी आणते आणि गायत्रीकडून पाय धुवायला सांगते. आता मात्र गायत्रीकडे काहीही पर्याय नसतो, कारण आता पाय धुण्याशिवाय काही तिच्याकडे पर्याय नसल्यामुळे ती पाय धुते. पण गायत्री पण किती हुशार, ती आता पाय धुता धुता ताबडतोब तिच्या पायाला चिमटा काढते, पायाला चिमटा काढते आणि किती धुवू पाय, अजून किती धुवू पाय असं म्हणायला लागते. त्यावरती आता सगळेजण बघायला लागतात. शोभा अचानक ओरडायला लागलेली असते, काय झालं काय झालं, बस झालं, हे सगळं बस करा बस करा, आता पाय धुण्याची काही गरज नाहीये, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता पाय धुण्याचं बास करा असं ओरडून ओरडून सांगायला लागते. आणि त्यावरती सगळेजण पाहायला लागतात, कारण इकडे गायत्रीने चिमट्यावरती चिमटे चिमट्यावरती चिमटे काढत तिचा पाय लाल करून टाकलेला असतो. त्यानंतर शोभा म्हणते बास झालं, अहो किती अजून पाय धुवायचे, अजून किती शोभा करायची तुम्हाला. यावरती ती सांगते का अजून तुमची हौस नाही का पुरे झाली, थांबा अजून पाय धुते, असं म्हणत ती आता पाय धुवायला लागते. हे सगळं चालू असताना शोभा आता किंचाळते आणि त्यावरती मग सगळेजण आत निघून गेल्यावरती गायत्री म्हणते, अहो तुम्हाला इथे कशासाठी बोलवलंय, या प्रभू कुटुंबांना धडा शिकवायला ना, आणि तुम्ही काय करताय, तुम्ही इकडे मला नामोहरण करण्याचा प्रयत्न करताय का? तुमच्याकडे आयती संधी आलेली चालून या सुनंदाला आपल्या पायाशी आणण्याची, पण तुम्ही काय केलं, तुम्ही मला पायाशी आणलं. यावरती शोभा म्हणते नाही नाही अहो तसं नव्हतं मला करायचं. यावरती गायत्री चिडते आणि आपलं मिशन विसरू नका, काय करायचं आहे, इकडे सगळीकडे चर्चा सुरू करायची आहे ना, असं म्हटल्यावरती आता इकडे शोभा म्हणते हो. मग शोभा हळदी कुंकाला येते आणि हे काय, माझ्या पायघड्या कुठे आहेत, पायघड्या घातल्याशिवाय मी काही आत येणार नाही, असं शोभाने नवीन नाटक सुरू केल्यावरती आभा म्हणते काय चाललंय तुमचं. यावरती शोभा म्हणते माझे पाय घाण झालेत, पायघड्या घाला, त्याशिवाय एक पाऊल टाकणार नाही. यावरती तेजसला म्हणते तू टाकल्यास तरी पण चालतील. मग तेजस आता जे झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या असतात त्या पाकळ्या घेऊन येतो आणि त्याच्या पायघड्या करतो आणि मामी ठीक आहे ना, या आता पायघड्यांवरून, असं म्हणत शोभाला आत बोलवतो. शोभा म्हणते ठीक आहे मी आता चालवून घेते, असं म्हणत शोभा आता जे काही पायघड्या टाकलेल्या आहेत त्याच्यावरून आत येते आणि निघता निघता तेजस आता सांगायला लागतो मामी मला कळल्यात काही गोष्टी, असं म्हणत तो आता शोभाला टोमणा मारतो. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता शोभाचं मुळातच मोटिव्ह हे असतं की तिकडे आलेल्या बायकांना सांगणं की मानसी घर सोडून निघून गेले. त्यामुळे मग आता शोभा सगळ्यांकडे बघत सांगायला लागते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ना बिचारा हा तेजस इतकी सगळी कामं का करतोय ते, म्हणजे त्याला कसलं दुःख आहे ते, त्याची बायको घर सोडून निघून गेले याचं दुःख. बायका चर्चा करतात काय, प्रभूंची दोन नंबरची सून पण गेली आणि तीन नंबरची पण सून गेली. यावरती शोभा म्हणते, मग तुम्हाला माहीत नाही का प्रभूंच्या दोन्ही सुना घर सोडून निघून गेल्यात आहेत, त्या फक्त ही मोठी सून गायत्री वहिनी. असं म्हणत आता सगळेजणी चर्चा करायला लागतात, प्रभूंच्या घरातच काहीतरी खोट आहे म्हणून त्यांची दोन नंबरची पण सून गेली आणि तीन नंबरची सुद्धा सून निघून गेलेली आहे. मा आता गायत्रीला हेच हवं असतं. त्यावरती आता इकडे तेजस म्हणतो ना, थोडा वेळ ही थांबवा, थोडा वेळ हे सगळं थांबवा, कारण ना माझी बायको या हळदी कुंकाला येणार हा मला विश्वास आहे. यावरती आता थोड्या वेळासाठी सगळं थांबवलं जातं आणि आता तेजस सांगतो, आई थांब, थोडा वेळ थांब, लकी चाम येतील. पण त्याच वेळेला तिकडे आता संपदा येते आणि संपदा म्हणते, थांबण्यात काही अर्थ नाही आहे, मानसी येणार नाही आहे, मी तिच्याकडूनच जाऊन आले. पण थोड्याच वेळामध्ये मानसीला आतमध्ये एंटर होताना बघून इकडे आता तेजसच्या आनंदाचा पारावार राहत नाही. तेजस खूपच खुश होतो, कारण फायनली मानसी आता तिकडे आलेली असते. मानसी आले खरी, पण या सगळ्यामध्ये आता इकडे गायत्री काय तमाशा करणार, त्याला मानसी कशी तोडीस तोड उत्तर देणार, पाहणं फारच रंजक ठरणार.